अरे देवा.
नाही मुतत नाही ती, त्यातनं पाणी सांडतंय.
होय.
हम्म.
म्हणजे मुक्तच ते.
आता ही कसली स्टाईल पाणी पिण्याची. सगळं डबं भरलेलं आहे तर पण टोपणं.
म्हणू अगं म्हणू ओली होती,
अगं पिऊ दे की, अगं अगं पिऊ दे, अगं पिऊ दे की, थांब.
म्हणू ओली होती म्हणू.
अगं ओली होऊ दे, पण तिची ताण ती भागवती ग. तिला डिस्टर्ब केलं का नाही मग ती हे करल, प्यायचं बंद करल.
दूध ठेवत नाही.
ठेवलेलं की तिला बघ ना किती ताण लागली, ती ताण नसली. या मनोची पोली या तला लाका आडीवर तेडे टाकून पाय. आहा भाजी सोलत बसली दादी.
ह्याच्यातलं काय केलं खोबरं ते?
खोबरं
लगा रबा डबा रिकामा ठेवला.
अगं त्या ह्याच्यात खोबरं काढलं होतं. अगं यात पाणी काढलं. ही न्याजा बादली उचलून गो, कडक झार पाणी तापले. न्याजा कुठे गेला दादी? भाजी नीट करू वाटते का तुला?
हम्म.
थंड वाजते का?
हम्म.
<laughs> भाजी घेतली वीस रुपयाची. काय आता सगळं हायब्रेड निघलंय, सगळ्या जगासंग खावं लागतंय कसलं बी. होय ग दादे, पहिले भाजी असं पहिलं भाज्या ही विकायला कितीला मुदळा असायचा?
हम्म. पाच.
पाच रुपयाला तुझ्या काळात.
हा.
तो तू आमच्या एवढी होती तवा ग.
हम्म. पाच रुपयाला केली, दहा रुपयाला दोन.
होय. अगं ते आत्ता अलीकडे पण भेटत होती ग.
हा.
तुझ्या ह्या ह्या हिच्या एवढी लक्ष एवढी होती तवा तू का तवा विकत नव्हती, रानातच असायची का?
हम्म.
आता सगळं वेगळंच निघलंय का नाही ग दादी?
मग का?
तुम्ही दादी का म्हणता?
मला आवडतं दादी म्हणायला.
हा.
दादी तुला आवडतं का दादी म्हणून ऐक?
मग त्या पोरीवर मग आधी गांधा पुन्हा आई.
<laughs> त्यांना सांगते की आधी गंधायन पुन्हा आई म्हणत जाऊ नका म्हणून, तरीच ते कधी कधी हे करते की नाही, पण कोण म्हणतच नाही ते आहे का ना, सगळी गंधा आईच म्हणतात का नाही
हम्म हम्म.
ना. त्यांना सांगते जरा आजी दादी म्हणायला.
हम्म. मग
बाबला तर आ शंभू तर आजी जाऊ का म्हणतो.
हम्म.
याडा.
मला आवडतं काय भारी बनायला.
चला सगळ्यांना बाय बाय करूया. फोन यायला लागला आमच्या जानूबाईचा, शोभाबाईचा, आमची शोभा डिंगळी डिंगळी शोभा. सॉरी शोभाबाई म्हणलं, अव्वा शोभा मॅडम म्हणायचं, शोभाताई म्हणायचं. ठेवू का फोन
ते मका घेऊन ये दोन किलो.
म्हणू? होय, बरं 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 चालतंय.
हा, घेऊन ये, दळून आण.
बरं बरं चालतंय चालतंय. बाय बाय मित्रांनो.